ज्याला पैसे कमवता येत नाही त्यांना डायरेक्ट नंग्या माणसासारखं राहावं, भिकाऱ्यासारखं राहावं, कटोरं घ्यावं आणि जगाला फिरावं, दाखवावं की मी भिकारी म्हणून. ज्याच्या मनगटात ताकद नाही आहे ना, तेच हुंड्याच्या मागे लागलेले असतात. अरे ज्याला पैसे कमायची अक्कल नाही त्यांना लग्नच करू नये. पैशासाठी लोक खरंच काय करतील पता नाही हो. आज पैशासाठी लोक घाण खायला पण कमी नाही राहणार नाहीत. नमस्कार मित्र हो, भावांनो, ताईंनो, आपण बघतोय आज जी वैष्णवी हगवणेच्या संदर्भात जे काही न्यूज आहेत ज्या व्हायरल होत आहेत, वेगवेगळे कारणं, वेगवेगळे मुद्दे येत आहेत. जर आपण पोलीस प्रशंसा केली, जी पोलीस प्रशासन आहे त्याच्याकडे जर थोड्या दृष्टिकोनातून बघितलं तर कधीकधी काही पोलीस स्टेशनमध्ये एवढे गच्चर पोलीस निघतात की त्यांना वर्दीची किंमतही कळत नाही. आणि काही ठिकाणी असं येतंय की काही ठिकाणी काही पोलीस एवढे प्रामाणिक असतात, खूपच प्रामाणिक असतात, परंतु त्या प्रामाणिकतेवर काही लोकांचा वेगळा संभ्रम तयार होतो. असं आपण भरपूर वेळेस बघितलं. आणि ज्या पोलिसांची आज मी तुम्हाला रिअल कहाणी सांगतो, ज्या पोलीस लोकांची इमानदारी आहे त्यांचे मुलं, त्यांचे म्हणजे जी काही होणारी उत्पत्ती, मुलं वगैरे ते चांगलेच निघतात. आणि जे गढूळमानाचे पोलीस आहेत, खाली त्यांना माज आहे, त्यांची अवलाद कधीच चांगली निघत नाही. ही एक रिअल कहाणी आहे. आता मला सांगा, ज्यावेळेस वैष्णवी हगवणेंनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती किंवा महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती, त्यावेळेस जर या पोलिसांनी किंवा महिला आयोगाने या वैष्णवी हगवणेच्या जी तक्रार आहे त्या तक्रारीकडे विशेष लक्ष दिले असतं किंवा थोडंसं लक्ष दिलं असतं तर आज वैष्णवी ताईंना आज मरावं लागलं नसतं. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. पण फुकटची खायची पगार, दाखवायचे दात वेगळे, याच गोष्टीमुळं आज या शासनाचे कर्मचारी वेगळे बनू लागले आहेत. मी आज या चॅनलमध्ये खडे तोड बोलणार आहे. प्लीज, मी तुम्हाला म्हणत नाही, मला काय बोलायचं कमेंटमध्ये बोला, शिवाय द्यायचे शिवाय द्या, काय वाटेल ते बोला तुम्ही आज. पण मी आज खरोखर माझ्या मनातली गोष्ट सांगतो. आज आपण बघतोय पैशासाठी वैष्णवी हगवणे यांना पैशासाठी त्यांच्या कुटुंबियांनी छळ केला. जर हे प्रकरण वैष्णवी ताईंनी महिला आयोगाकडे ज्यावेळेस त्या गेल्या होत्या त्यावेळेस जर त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं तर आज कुठेतरी उजाळा झाला असता का नसता. परंतु महिला आयोग म्हटलं तर फक्त शासकीय कर्मचारी म्हटले काही तर फक्त त्यांना भाड खायची सवय, फुकट पगार घ्यायची सवय. आणि फुकट पगार मी आज सांगतो, आजपासून जो काही फुकट पगार घेईन त्याने केवळ घाण खाल्ल्यासारखंच होईल माझ्या मतानुसार. आणि तो तोच करण जो फुकट पगार घेईन ना तो असं म्हणा की विष्ठाच खातो कोणाची तरी, शासनाची, ते मंत्रिमंडळाचीच विष्ठा खात असते ते लोक, मला असं वाटतंय. कारण मुख्यमंत्र्याची विष्ठा खात असतात. अहो मुख्यमंत्री लक्ष देऊन देऊन कुठं देणार आहे? संपूर्ण राज्य चालवणं म्हणजे एवढं सोपं नाहीये. ज्यावेळेस मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर कोणी जाऊन बसलं ना त्यावेळेस त्यांना कळतं. एक ज्यासारखा एक संदर्भ सांगायचा म्हणजे एक नायक पिक्चर जर बघितला अनिल कपूरचा, त्याच्यामध्ये कसे हाल आहेत, त्या पद्धतीचं हे राष्ट्र सांभाळणं काय सोपं आहे? पण आज मी खडेतोड सांगतो, मंत्रिमंडळाची याच्यात काही चूक नसती, पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे पोलीस लोक. आज जो तो पोलीसकडे तक्रार घेऊन जातो, परंतु पोलीस त्या लोकांचं व्यवस्थित म्हणणं ऐकून घेत नाही. म्हणणं ऐकून घेतलं तर त्यांना माहीत असतं की आता आपल्याला यांच्याकडून पैसे घ्यायचेत. अशा पद्धतीनं पोलीस लोक जो तक्रार घेऊन गेला त्यालाच उलट सुलट प्रश्न करून सांगतात की आता आम्ही घेत नाही, नंतर पाहू, नंतर पाहू, साहेबच इथं नाही, असं नाही, तसं नाही. अरे मूर्ख पोलीस आहे ते. मला तर असं वाटतं शासनाने याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे. एक सामान्य एक टीम नेमायला पाहिजे आणि डायरेक्ट ती पोलीस स्टेशनमध्ये असं साहजिकच तक्रार वगैरे देण्यासाठी गेलो, काय म्हणणं आहे पोलिसांचं ते ऐकायला पाहिजे, जागेवर सस्पेंड करायला पाहिजे, मला असं वाटतंय. त्यावेळेस हा आपला महाराष्ट्र, आपला भारत देश सुधरण. तुम्हाला काय वाटतं जरूर कॉमेंटमध्ये सांगा. मी आज का एवढा किंचाळतोय, काय एवढा किंचाळून बोलतो? भावांनो, ताईंनो, माहिती आहे का पैशासाठी लोक काय करतात? पैशासाठी या दिदीला मारलं, जीवानं मारावं लागलं. काय दुनिया ही. अरे काय, मला तर हा व्हिडिओ सांगता सांगता एवढं दुःख वाटतं. आता तो व्हिडिओ गेला, दुसराच रेफरन्स एक आज निघलाय, त्यांच्या संबंधित एक व्यक्ती जी आता आपण सविस्तरपणे त्याच्यावर स्टोरी सांगणार आहे. जी थार गाडी घेऊन दिलेली होती वैष्णवीच्या बाबांनी, तर ती थार गाडी दुसऱ्याच व्यक्तीच्या नावावर करून दिली होती. त्या व्यक्तीचं नाव आहे संकेत चौंधे. संकेत चौंधे या व्यक्तीच्या नावावर ही गाडी करून दिली होती. संकेत चौधे आणि हगवणे यांचं नातं कसं येतंय आता तुम्हाला या व्हिडिओमधून मी सविस्तरपणे सांगतो. कसं आहे माहिती आहे का, कुठेतरी रेफरन्स लागतच असतो. आज हगवणेचं बघून त्यांचे नातेवाईक सुद्धा याच वृत्तीचे आहेत काय असं वाटतंय. संकेत चौंधेचा जर आप विचार केला तर त्यांनी सुद्धा असंच त्याच्या पत्नीला पैशासाठी त्रास देणं सुरू केला. 20 लाखासाठी त्रास देणं सुरू केला. व्यवस्थित लग्न लावलं, 2 लाख हुंडा दिला त्या संकेत चौधेच्या पत्नीला, 2 लाख हुंडा दिला, 2 तोळे दागिने दिले. एवढं देऊन सुद्धा संकेत चौधेचं मन भरलं नाही. अरे हलकटा, कशाला तू लोकाला दाखवतो रे? अरे तुझ्यात अवकत नाही कमायची तर काय असं परेशान करतो कोणाला? धमक नाही तर कशाला जगतो? डायरेक्ट तू साडी घालून फिर ना, ते तरी तुला पैसे येतील. म्हणजे हे मी एकाच व्यक्तीसाठी नाही सांगत, हे जो काही पैशासाठी महिलांना त्रास देतो ना त्याच्यासाठी, आणि जे काही जे कर्मचारी फुकट पगार घेतात त्यांच्यासाठी हा मेसेज आहे माझा. यांनी फुकट पगार घेतल्यापेक्षा साड्या नेसून फिरायला पाहिजे. तर नुकतीच तक्रार अशी येते की संकेत चौंधे यांच्या पत्नीने महिला आयोगाकडे आता तक्रार दाखल केली होती की 20 लाखासाठी त्या महिलेला त्रास होतोय, तिचा पती, तिचा देर, सासू सासरे, सासरा हे तिला त्रास देतात. तिनं सांगितलंय की 20 लाखासाठी तिला जाणून बुजून त्रास दिला जातो. तिचा जो पती आहे संकेत चौधे हा तिला वेगळ्या पद्धतीच्या ब्ल्यू फिल्म दाखवतो, त्यानंतर तिच्यावर मानसिकता अत्याचार, शारीरिक छळ करतो, त्यानंतर तिचा देर सुद्धा त्याच पद्धतीचा आहे. काय चाललंय हे नेमकं? आणि या संकेत चौंधेच्या पत्नीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, तर तक्रार घेतली नाही. त्यानंतर ही झाली जानेवारीमध्ये घटना आणि फेब्रुवारीमध्ये राज्य महिला आयोग यांच्याकडे तक्रार दाखल केली होती, तर त्या तक्रारीकडे सुद्धा लक्ष दिलं नाही आहे. नेमकं चाललंय काय आयोगाचं? शासन आहे का नाही इथं? शासनाचा एक पण असा मजबूत माणूस नाही का? केंद्र शासनानं मंत्रिमंडळाने इथं मजबूत माणूस पाठवलेला नाही का, जो की समाजाची सेवा करेल? आज जो काही वैष्णवी हगवणेला जी हत्या झाली, जे काही तिनं जीवन संपवलंय, त्याच पद्धतीची आज त्यांच्याच नातेवाईकातील ते म्हणजे संकेत चौंधे याच्या पत्नीची गोष्ट होऊ लागली होती. मारायचा प्रयत्न केला होता, मारायचा प्रयत्न करून सुद्धा राज्य महिला आयोग याच्याकडे लक्ष देत नाही म्हटल्यावर आहे काय? जर राज्य महिला आयोगाने या संपूर्ण लोकांना बोलून नोटीस वगैरे देऊन एकत्र आणलं, त्यांचे म्हणणे ऐकून घेतलं, तर अशा घटना होणारच नाहीयेत. परंतु या राज्य महिला आयोगाच्या काही कर्मचाऱ्यांना फुकट पगार घ्यायची सवय लागलेली आहे. आणि मला तर असं म्हणायचं की मंत्रिमंडळाने या सगळ्या कर्मचाऱ्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. विशेष म्हणजे पोलिसांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. जो गद्दार करेल, जो बेकार असेल त्याला सस्पेंड केलं पाहिजे. माझा व्हिडिओ इथपर्यंतच. भावांनो, माझं कोणाचं मन दुखो हा माझा मुळीच उद्देश नाही आहे. ताईंनो, माझं मन दुखो माझा हा मुळीच उद्देश नाही आहे. आणि एवढीही सांगतो, आपलं हे Prasar Marathi हे चॅनल नेहमी क्राईम रिलेटेड आणि क्राईम व्हिडिओ असतात, तिथे क्राईम घटना असतात. या घटना मी यासाठी कुठं काय घडतंय, काय चालतंय ह्यासाठी ह्या घटना अपलोड करत असतो, जे की तुमच्यापर्यंत यावेत यासाठी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. भेटूया नंतरच्या नवीन एका कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या, विनाकारण कोणाचा बळी घेऊ नका, विनाकारण कोणाला त्रास देऊ नका. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. चला भेटूया नंतरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.